पांडुरंगाभ्यां नमः. गुरुमाय गुरुराव वेगी कारी तू धाव. तोढी माझा येव जाव आता येथ पासोनिया. तोडोनी माझा माया फास माझी मज दावी मिरास. नको करू मज निरास तुझिया जवळी आलिया. गुरु माझा कृपाळू गुरु माझा स्नेहाळू गुरु माझा दयाळू पूर्ण गण जो. मज धरोणी हाते दाविले चैतन्य स्वरूपाते. माझे मज कळले ते तुझेच कृपे गुरुराया. जिकडे पहावे तिकडे स्वरूपची दिसे उघडे. जळी स्थळी काष्टी सापडे तुझेच रूप गुरुराया. डोळे मिटोणी पाहता तव तुझेच रूप तत्वता. उघडोनी जव पाहता तव तूची दिससी गुरुवर्या. ऐसे गुरुराये केले अवघे घनानंद कोंदले. चैतन्य रूप पाहिले तुझे कृपे गुरुराया. महादामाय जाणोनी वर्मा पावल्या त्या निजधामा. सारोणी विधियुक्त कामा समाधी स्थिती वर्णिली असे. गतकथार्थ इतुका झाला पुढील अध्यायी मल्ला. वदवील जे बोला ते श्रवणे तुटती महा दोष. मल्ला आठवोणी चक्रपाणी नित्य राहे निरंजनी. बोधोनी अमृत वचनी सन्मार्गा लावी सर्वजना. एका भजन मार्ग दावी एका योग मार्ग लावी. साधन समाधी बरवी यथानुगती सांगतसे. जयाचा जैसा अधिकार तैसाची उपदेश असे साचार. तेने योगे परमार्थ सार जना सुलभ वाटतसे. कलियुगी उद्धार हरीच्या नामाने ऐसे बोलती पुराणे. तया वचनाप्रमाणे नाम महात्म्य सांगे जना. नाम साधन सुलभ गोमटे नका जाऊ अन्य वाटे. यावीन साधन नसे गोमटे कलियुगामध्ये. कलियुगी अन्नमय प्राण जाना नका करू तप अनुष्ठाना. नाम महिमान जाना कलियुगी उद्धार व्हावया. अजामिळ पापराशी नामे गेला वैकुंठासी. गजेंद्र देता हाकेसी हाके सरसी धावेन्नला. वाल्मिकी ऐसा कोळी नामे झाला तपोबळी. रचोनी रामायण ओळी धन्य त्रिभुवनी झाला. जळतील पापे पळतील दोष ऐसे नाम महात्म्य विशेष. यावीन अन्य नसे श्रेष्ठ साधन सुलभ गोमटे. नामापुढे राहिले ऐसे पाप कोणी नाही केले. या लागी साधन सोपे हाती दिले कलियुगामध्ये. या लागी कलियुगी नाम श्रेष्ठ यावीन अन्य साधन नाही वरिष्ठ. नका जीव जीवा देऊ कष्ट सहज सुलभ सोडोनी. ठाई बैसोनी एक चित्ता आवडी अनंते आळविता. तुझे उणे पुरे याची चिंता सर्व तो वाहे. प्रेमे आठविता ऋषिकेशी धावोन येईल समयासी. पावला द्रौपदी कार्यासी प्रेम भावे आठविता. या लागी नामावर ठेवोन विश्वास करा विठ्ठल नामे घोष. नामी मानोनी संतोष प्रपंच रहाटी चालवावी. विश्वासे तारले जड पाषाणा तारोण पार केले मानदास. ऐसे जाणोन महिमानास नित्य नामस्मरण करा. नित्यनामाचे चिंतन या नाव जाना भजन. नाममौक्तिके वेचोन भजन मालिका गोविली असे. भजन मिसे आळवा अनंता नामघोष करोन संथा. वैखरी वाचे नाम गाता सर्व सुख रूप होय जगी. वैखरी वाचे नाम गावे लक्ष स्वरूपी असावे. परा पश्यंती मध्यमा यावे नामरूप मेळ घालूनिया. ऐसे बोधिता नाना परी उपदेश मानला अंतरी. साधक जे जिज्ञासू परी ते प्रार्थिते मल्ला लागी. गुरुराय तुम्ही थोर उपदेश दिदला आम्हास समोर. ते आम्ही चित्तचकोर होवोन सेविला महाराजे. नामामृत वर्षला जो मेघ नाम महिमा जाणिला सर्वांग. तेने आमचे अंतरंग पावन झाले गुरुराया. नाम जप महात्म्य वदता वैखरी आपण वदला श्रीहरी. नामरूपी लावोणी करी जपतो चहु वाचे. वैखरी वाचे नाम जपता नाही मनाचा भरवसा. प्रपंची कर्म रहाटता वैखरी नाम जप चालू असे. या लागी विनंती तव पायी अजपाजपाचे ठाई. चहुवाचे कैसा जप पाही ते परिसवी महाराजा. दावोणी अंतरीच्या व्यथा चहु वेदांच्या अवस्था. कोणे ठाई काय व्यवस्था योग मार्ग दाविजे. षटचक्राचा शोध देवोनी आम्हास बोध. निज चैतन्याचा ओघ सोडोनी दावी गुरुवर्या. गुरुवीन कोण दाखवील वाट अवघड असे उन्मणीचा घाट. उतरोनी पैल वाट नेई आम्हा गुरुवर्या. ऐकोनी सर्वांची विनवणी जाणोनी घेतले मनोमणी. आता तत्व विवरणी मल्ला बोधतील सर्वा. मल्ला उपदेशी सर्वासी परी बुद्धी नसे सर्वा सारखी. म्हणून करोणिया पारखी उपदेश देई जयातया. जेने जैसे अन्न खावे प्रकृती ही तैसे जिभावे. अल्प विपुल ओझे घ्यावे आपापल्या शक्तीपरी. यथांग गंगा वाहत आहे परी जयासी जेवढी तहान लाहे. तेवढेची तेने पाणी प्यावे हा नियमची असे. जयाचा अधिकार जैसा तयासी उपदेशही तैसा. आपणासी रुचेल कैसा तैसा परी घेईजे. आता तत्व विवरण षटचक्राचे शोधन होईल आता येथोन गुरुमल्ला कृपे. मी तव आहे पांगळा बुद्धीनेही वेंधळा. तो कृपे आगळा बोध कैसा होईल महाराजा. परिसमर्थाची धरोणी कास पैलतिरीची धरोणी आस. तव कृपेचा धरोणी हव्यास मीही पुढती जातसे.
तुम्ही श्रोते संत ज्ञानवरा एवढा उपकार करा. सांगोनी रुक्मिणीवरा उतरवा पैलपार. तत्व ते कोणते किती षटचक्र कासया म्हणती. हे न जाणे मी निश्चिती या लागी दावा तुम्ही. गुरुच्या दाविल्या वाटा ते मार्ग धरोणी साचा. वदेन मीही वाचा तुमचेच कृपे. जयासी परमार्थाची चाड तयाने सोडावे सर्व लिगाड. उघडोनी हृदय मंदिरी कवाड सद्गुरुसी शरण जावे. जयासी गुरुकृपा लाभले तयासी हे वैभव जोडले. अन्यथा कोणी नाही दाखविले मार्ग येथीचे. जया या ज्ञानाची आवडी खरोखरी तयाने राहावे गुरु घरी. राहोण तयाचे द्वारी सेवा आरंभावी मनोभावे. गुरुसेवेचे लक्षण येथ सांगता वाढेल ग्रंथ. या लागी जाणोनी संज्ञार्थ जाणकार सेवा करीत. गुरुची बाह्यांग सेवा या करावी जीवे भावे तया. प्रसन्न होतील गुरुराया ऐसे परी जाणावे. शुचिर्भूत करोणी अंतरंग वर बसवा गुरु श्रीरंग. पूजावा सर्व भाव करोणी संग प्रसंग व्हावया. बुद्धीत भेद नसावा सद्भाव अंतरी वसावा. सेवा चोर दुराभिमान नसावा गुरुद्वारी वर्तावा. मी घरी खातो पक्वान्न येथे मिळे कदान्न ऐसे ठेवो नये मन गुरुद्वारी वर्तता. सप्तदिन झाला उपवास तरी सोडो नये सेवेस. जीवभाव अपूर्ण तयास सेवे लागी उभे राहावे. जीवभाव अर्पून तयास सेवे लागी उभे राहावे. गुरुची नित्यपूजा सामुग्री आणून ठेवी स्वकरी. जोडोनिया दोन्ही करी उभे सामावरे राहावे. गुरु जे आज्ञा करती धावोनी यावे पुढती. आज्ञा पूर्ण करोणी मागुती उभे राहावे सेवे लागी. गुरु असे बहुताची आस परिसेवा करोण तयास. कैसी एकलेची होय हेची कास प्रेमे करोण लावावी. तनु मनु जीवे चरणासी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ. ऐसे उक्ती न्याया ते सेवेसी लागावे. सेवा करोण तोषवावे गुरु लागी. गुरु प्रसन्न झालियावरती वर माग म्हणती निश्चिती. तेव्हा घ्यावी सर्व प्रचिती स्थानमान देहीच्या विचारोणी. ऐसे जेणे भावे केले तयासी फळही लाभले. अन्यथा सर्व व्यर्थ गेले बहुरूप्याच्या सोंगापरी. ऐसी गुरुसेवा करता अंतरी दावतील मार्ग कुसरी. वदेन त्यांच्या वैखरी गुरुगम्य. आता मल्ला गुरु घरी वदतील जिज्ञासुपरी.
ते अवधान देवोन करी श्रवण मनन निजध्यास. मल्ला म्हणे सर्वासी चित्त देवोन परियेसी तत्व विवरणेसी सांगेन पुढती. निसंग निर्गुण निराकार हे अनिर्वाच्याचे मुख्य सार. ध्वनी उमटली ओंकार हे ब्रह्मांडाचे मुख्य बीज असे. ओंकार ब्रह्मी झाले स्फुरण ते इच्छाशक्ती झालीसे निर्माण. तेथोन तिन्ही देव पहाण ब्रह्मांड रचना करतसे. इच्छाशक्ती हीच आदिशक्ती बोलिजे. डावी भुजी ते विष्णू असे जे नाभिकमळी विष्णूच्या जे ब्रह्मदेव जन्मला असे. ब्रह्मदेवे अनंत तप केले ज्योतिर्लिंग स्वरूप डोळा पाहिले. ज्योतिर्लिंगे आज्ञा दिधले सृष्टी रचना करावया. मानोन आज्ञा प्रमाण ब्रह्मदेवे ब्रह्मांड रचिले जान. तैसेची वेद केले निर्माण स्वये ब्रह्मदेवे. युगे अठरा रचियेले जान तयाची नामे पहा प्रमाण. सांगतो तुम्हा कारण सृष्टी रचना ब्रह्मदेवे. पहिले अनंत युग बोलिजे दुसरे विस्तारण युग जाणिजे तिसरे तैसेची तिसरे अद्भुत युग म्हणिजे चौथे जान तामस पाचवे ते तारज युग सहावे ताडज युग सातवे भिन्नज युग भिन्नयुक्त युग जान आठवे नववे ते अभ्यंगत युग दहावे ते मणरक युग अकरावे ते अव्यक्त युग तांबज ते जान बारावे विश्वासू आण तेरावे अलंकृत युग चौदावे कृतयुग जान पंधरावे सोळावे ते त्रेतायुग सतरावे ते द्वापार युग जाण अंती कलयुग पहाण ऐसे अठरा युग महान रचिले ब्रह्मदेवे. युगायुगाच्या ठाई दशदेह निर्मिले पाही जीवतत्व निर्मोण देही रचियेले पूर्ण ब्रह्मांड. प्रथम दश देह अवस्था अशा निर्मियेली कमळेशा स्थूल सूक्ष्म कारण महाकारण शा ज्ञानदेह विराट देह हिरण्यगर्भ देह तो असे माया देहही दिसे मूळ प्रकृती देह नववा असे दहावा जान पद्मदेह देह निर्मोणिया पाही पंचप्राण घातले देही नाग कृकर कुर्म पाही देवदत्त धनंजय तैसेच पंचमहाभूते निर्मियली साची ते परिसा वेदोन चित्ते श्रोते जन हो. शून्य ब्रह्मांडापासून आकाश जान आकाशी ते पवन पहाण पवन पुढती तेज महान निर्मियले ब्रह्मदेवे. तेजा पुढती आप पाही आपा पुढती पृथ्वी पाही ऐसे पंचमहाभूते ब्रह्मांडी रचिले ब्रह्मदेवे. जे निर्मिले ब्रह्मांडी तेच रचिले पिंडी या लागी पिंडी ते ब्रह्मांडी बोलती शास्त्रे. आता पिंडीचे पंचतत्व ब्रह्मदेव कैसे रचिले जान ते देहीचे स्थानमान सांगतसे विस्तारे. आकाशवर्ण काळा दिसे स्थान ते श्रवण असे वायू तो निराळा दिसे स्थान ते नासिक जान तेज ते आरक्त दिसे स्थान ते डोळा असे आप पांढरे दिसे स्थान ते शिश्न जान पृथ्वी पीतवर्ण दिसे स्थान ते मुख असे. पंचमहाभूताचे ऐसे स्थान वर्णदेही सांगितले. देह तव घडला पंचतत्वाचा भेद तो जाना साचा. ऐका सांगेन तत्वाचा विस्तार पै. या पंचतत्वापासून जान पडुती पंचक खूण पहाण. देही आकार निर्मिला जान कैशा रीती ऐकाते. प्राणपंचक ते पहिले रे अंतःकरण पंचक दुसरे ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रिय पंचक तिसरे चौथे पाचवे जान विषय पंचक. प्राणपंचकापासून जान देही व्यान समान उदान अपान प्राण. आता अंतःकरण पंचक जान देही तो कैशा रीती. अंतःकरण मनबुद्धी ही चित्त अहंकार देही हेची अंतःकरण पंचक पाही झाले असे. श्रोता चक्षु जिव्हा घ्राण त्वचा ते देही जान. ज्ञानेंद्रिय पंचक पहान बोलिले देही. वाचा हस्तपाद शिश्न गुद ज्ञान हे कर्मेंद्रिय पंचक पहान सांगितले देही. आता पाचवा तो विषय पंचक शब्द स्पर्श रूप रस गंध देख हे पंचक भेद अनेक सांगितले तुम्हा प्रती. आता हेही पंचतत्व देहाप्रती कैशा रीती गुण असती तेही परिसा पुढती चित्त देवोन. आकाशापासोनी दिसती देही लोभ काम क्रोध मोह भय पाही. तैसेच वायूपासोन देही प्रसरण चलन गमन भ्रमण आकुंचन देही दिसती पै. निद्रा मैथुन क्षुधा तृषा आलस्य दिसे परेशा हे तेजापासून विरेशा देही वसले दिसतसे. आता आपापासून पाही श्लेष्म शुक्र रक्त मूत्र मद देही व्यापोण दिसतसे ये ठाई पूर्णपणे ज्ञानेशा. तैसेच पृथ्वीपासून देही रोम त्वचा मांस नाडीही अस्थि ते दिसतसे पाही आपुल्या देही सर्वथा. ऐसा स्थूल देहीचा विचार सांगितला असे साचार. आता सूक्ष्म देहीचा प्रकार तोही ऐका पुढती. आकाशापासून सूक्ष्म देही अंतःकरण मनबुद्धी चित्त अहंकार पाही. तैसेच वायूपासून सूक्ष्म देही व्यान समान उदान प्राण अपान पै. तेजापासून पाही श्रोत्र त्वचा चक्षु जिव्हा घ्राण देही. तैसेच आपापासून पाही वाचा हस्त पाद शिश्न गुद पृथ्वीपासून पाही शब्द स्पर्श रूप गंध देही दिसती सूक्ष्म देही पाही. ते सांगितले सविस्तर. आता कारण देह पाही. आकाशापासून दिसती देही पूर्णत्व अंगत्व व्यापकत्व बीजत्व अखंडत्व. वायोपासून दिसती पाही अजत्व अच्छत्व परापरत्व तैसेच निर्मलत्व अजत्व दिसती देही आपणा. आता तेजापासून पाही अबधत्व उदयत्व प्रकाशत्व तैसेची जाण चैतन्यत्व अनर्घत्व देही वसती पै. तैसेची आपापासून पाही आक्लेद्य जीवित्व ज्योतित्व पुढती जाण अमृतत्व कृपाळुत्व देही शोधिता दिसतसे. आता पृथ्वीपासून पाही पंचात्मक आपोतत्व कारणत्व तैसेची जाण पाणत्व आधर आधारत्व समृत्व देही जाण सांगितला. ऐसा स्थूल सूक्ष्म कारण देहीचा विचार सांगितला जाण. ते तू ब्रह्मांडी पहान एक तत्वे आता पिंडी ते सर्व ब्रह्मांडोनी ऐसे बोलिले शास्त्र पुराणे. तरी तयाचे स्थानमान सांगोनी सांगेन पुढती. एका पिंडीचा तो विचार अंतःकरण मनबुद्धी चित्त अहंकार. आता ब्रह्मीचा स्थान प्रकार जाणावयास सांगतसे. विष्णू अंतःकरण चंद्र मन बुद्धी विरंची चित्त पा नारायण अहंकार से गौरी रमण ऐसे ब्रह्मांडीचे स्थान असे. एका पिंडीचे लक्षण सर्व शरीरी व्यापोन व्यान नाभी समान कंठस्थानी उदानपै हृदयी प्राण तो जान गुदी तो असे अपान. आता ब्रह्मांडीचे स्थानमान तुम्हा सांगतसे. नाग कुर्म कृकर देवदत्त धनंजय जान हे ब्रह्मांडीचे मुख्य पंचप्राण. आता विषय पंचक जान पिंड ब्रह्मांडाचे शब्द स्पर्श रूप रस गंध ब्रह्मांडी भोग श्रोत्र त्वचा चक्षु जिव्हा घ्राण जान पिंडी. आता याचे स्थानमान देही घडी ऐशा रीती जाणपा. श्रोत्र म्हणजे दिशा पाहे, त्वचा म्हणजे पवन आहे, चक्षु सूर्य जिव्हा वरुण पाहे, घ्राण तो अश्विनी देव, वाचावणी जान आपसूरपती पहाण, पादतो त्रिविक्रम जान श्रीष्ण प्रजापती गुद नैऋत्य. ब्रह्मांडीचे विषय पंचक श्रोत्र म्हणजे आकाश एक, त्वचा ते वायू, चक्षु ते तेज देख, जिव्हा आप घ्राण ते पृथ्वी, पिंडी ते सर्व ब्रह्मांडीही ऐसे शास्त्र देतसे ग्वाही. तयाचे स्थानमान देही तुम्हा लागी निरोपिले. अभ्यासे मनन करावे, मनने निजध्यास लावावे, साक्षात्कारा ते पावावे, गुरु ते पुसोणी. अज्ञान स्वरूपी माया नटे, मूळ प्रकृती ज्ञान प्रगटे, ब्रह्म स्वसंवेद्ये एकटे अनिर्वाच्य पै. अविद्योपाधी जीव झाला, अहम देही करता म्हणू लागला, तेने निज स्वरूपासी विसरला, अहंभावे करोणी स्वयेची बद्ध होवणी माझे माझे म्हणोनी व्यर्थ शीन घेवोणी जीव प्रपंची रमलासे. नाहम भोक्ता नाहम करता, जेने ओळखले पुरुषार्था, तो मुक्तची जाण सर्वथा, याते संदेह नाही. म्हणून शरण गुरुसी जावे, सत्यपदाचे लक्षण ओळखावे, चित्पदा ते जाणावे, राहोनी निजानंद. ऐसा तत्वाचा विचार सांगितला साचार, चतुर्श्रोते जाणकार अभ्यासतील पुढती. आता पुढील अध्यायी जाण होईल षटचक्राचे शोधन. द्यामज कृपावधान ही विनंती संतचरणी. मी याते काही नेने सदा विषयी बुडी देणे हाच छंद मना जाणे म्हणून तुम्हा प्रार्थितो. गुरु सेवे लागी जाणा शरण मी सद्गुरु राणा. देवोनी कृपावरदाना पुढती मार्ग दाविजे. रंगनाथ भक्तीचा भुकेला गुरुचरित्री रंगला गुरु वदवी तोच वदला स्वांत सुखे. इति श्री पार्वती सूत रंगनाथ कृत श्री सद्गुरु मल्लनाथ लीलामृत ग्रंथ चतुर्विंशोऽध्याय संपूर्ण. तत्सत कृष्णार्पणमस्तु.